नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रविराज किल्लेदारांच्या घरी येऊन प्रियावर हल्ला करणारी व्यक्ती कोण असेल आणि त्या व्यक्तीचा हेतू काय असेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की Priya ही पूर्णाजीला सत्य सांगण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि सर्वांना म्हणू लागते की Sayali आणि Arjun चा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. परंतु Priya जी फाईल घेऊन आलेली असते ती फाईल मात्र वेगळीच असते आणि त्यामुळे प्रियानेच माती खाल्लेली असते आणि तेव्हा सर्वांनी रविराज किल्लेदारांना सुद्धा तिथे बोलवलेलं असतं. त्यामुळे प्रियाचा खरा चेहरा रविराज किल्लेदारांना समजलेला असतो. आता रविराज किल्लेदार प्रियाला रागानेच घरी घेऊन येतात आणि त्यानंतर प्रियाला जाब विचारत म्हणू लागतात, Priya तू हे काय केलं आहेस, तुझ्या लक्षात तरी आहे का आणि तू भानावर आहेस का? अगं तुला हे सगळं करत असताना लाज नाही का गं वाटली? अगं तू हे करत असताना पूर्णाजीचा विचार कसा नाही केलास? अगं Sayali आणि Arjun चा सुखाचा संसार चालू आहे, मग त्यांच्या संसारामध्ये तू का ढवळाढवळ करत आहेस? आणि महत्त्वाचं म्हणजे तू मला काय म्हणाली होतीस, तू तर तुझ्या मैत्रिणीजवळ म्हणजे अर्पिताजवळ प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी जाणार होतीस ना, मग हा कुठला प्रोजेक्ट होता? Priya मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर रविराज किल्लेदार म्हणू लागतात, आज खरंच मला लाज वाटत आहे की तू माझी मुलगी आहेस असं म्हणायला. तर Priya ही रविराज किल्लेदारांची माफी मागण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ती म्हणू लागतात, तन्वी माफी मागून काहीच होणार नाहीये. अगं तू जे काही आज वागली आहेस त्यामुळे सर्वांची मनं दुखावली आहेत. अगं जरा तरी विचार करायचा होता. तर Priya म्हणू लागते की बाबा खरंच माझी चूक झाली आहे, मला माफ करा. तर त्यानंतर रविराज किल्लेदार काही न बोलता निघून जातात. तर इकडे Priya ही रूममध्ये आलेली असते आणि Priya विचार करू लागते, जेव्हा मी ऑफिसमध्ये गेले होते तेव्हा तर माझ्या हाती Sayali आणि Arjun च्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच फाईल लागली होती. मी स्वतः पाहिलं होतं की त्यावर Sayali आणि Arjun च्या सह्या होत्या, मग अचानक ही फाईल कशी काय बदलू शकते? प्रियाची खूप चिडचिड होत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की Arjun हा Chaitanya ला घडलेला प्रकार सांगत असतो. तर Sayali म्हणू लागते, हा तर आपण केलेला एक तात्पुरता उपाय आहे आणि आज आपण आनंद मानत आहोत, परंतु एक ना एक दिवस हे सत्य सर्वांसमोर येणारच आहे ना. हा तर प्रियाचा दुसऱ्या वेळी केलेला प्रयत्न होता, परंतु प्रत्येक वेळी आपण या सगळ्यातून वाचू शकू असं तर होऊ शकत नाही ना, आणि आपण गाफील राहून उपयोग नाही आहे. तर Arjun म्हणू लागतो, हो मला सगळं काही कळत आहे. तर Sayali म्हणू लागते, या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरमध्ये आपण कधीतरी नक्कीच संकटात येऊ शकतो. या घरातील सर्वांचाच आपल्यावर विश्वास आहे, परंतु जेव्हा त्यांना कळेल की आपण त्यांचा विश्वासघात केला आहे तेव्हा त्यांना काय वाटेल? तर Arjun Sayali ला म्हणू लागतो की तुम्ही काळजी करू नका, आपण आपल्या ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सहजासहजी कोणालाही समजू द्यायचं नाही आणि यासाठी तर थोडेच दिवस राहिले आहेत, थोड्याच दिवसात मधुभाऊंची सुटका होईल आणि त्यानंतर मग, असं म्हणत Arjun शांत होतो. तर Sayali ही Arjun ला विचारते, त्यानंतर मग काय? मात्र Arjun काहीच बोलत नाही. Arjun आपल्या मनातील भावना तशाच दाबून ठेवतो, कारण Arjun च्या मनात एकच गोष्ट असते, ती म्हणजे मधुभाऊ सुटले की आपण Sayali शी खरं लग्न करायचं आहे आणि Sayali ला मानाने सुभेदारांची सून म्हणून या घरात आणायचं असतं.
परंतु Arjun काही Sayali ला बोलून दाखवत नसतो. त्याला भीती वाटत असते की हे सत्य जर आपण Sayali ला सांगितलं आणि आताच जर Sayali आपली साथ सोडून निघून गेल्या तर या गोष्टीने Arjun घाबरून गेलेला असतो. परंतु Sayali च्याही मनात Arjun विषयी प्रेम असतं. दोघंही काही एकमेकांचं प्रेम व्यक्त करत नाही. तर त्यानंतर Chaitanya म्हणू लागतो, परंतु मधुभाऊ सुटण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न तर करावेच लागतील ना? तर Arjun म्हणू लागतो, पण आता काय प्रयत्न करावे? आपण एवढे प्रयत्न केले होते परंतु एकही प्रयत्न यशस्वी ठरत नाहीये. त्या साक्षीने सर्व प्रयत्नांवर पाणी फिरवलं आहे. तर Chaitanya म्हणू लागतो, हे सगळं काही माझ्यामुळे होत आहे, माझ्यामुळे या सगळ्यामध्ये तू अडकत चालला आहेस. Arjun अरे बघ ना रे, या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य फक्त मला माहीत होतं, परंतु तू मला सांगितलं आणि मी नकळतपणे हे सगळं काही रागाच्या भरात साक्षीला सांगितलं आणि तेच सत्य साक्षीने Priya ला सांगितलं आणि Priya म्हणूनच तुमच्या दोघांच्याही हात धुवून अगदी मागे लागली आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला सावधगिरीने राहावं लागतंय, हे कोणामुळे? फक्त माझ्यामुळे. तर Arjun म्हणू लागतो, Chaitanya तू स्वतःला असा दोषी समजू नकोस. अरे जे व्हायचं होतं ते होऊन गेलं आहे, परंतु काळजी करू नकोस. तर Chaitanya म्हणू लागतो, Arjun अरे ही पहिली वेळ नाही आहे, या अगोदरसुद्धा असंच झालेलं आहे. तर Arjun विचारतो काय? तर Chaitanya म्हणू लागतो की हो, जेव्हा तू Priya च्या तोंडून सत्य वदवण्यासाठी Priya ला एका वेगळ्या कॉ नंबरवरून कॉल केला होतास आणि Priya ला तू भेटण्यासाठी बोलावलं होतंस, परंतु तेव्हासुद्धा मीच तिथे येऊन Priya ला वाचवलं होतं, नाहीतर तेव्हाच Priya सर्व काही सत्य तुला सांगणार होती आणि हे सगळं सत्य आपल्याला कोर्टातही सादर करायला मिळालं असतं, परंतु त्यावेळीसुद्धा मीच माती खाल्ली. जेव्हा Priya ला तू एका वेगळ्या नंबरवरून कॉल केला होतास आणि सांगितलं होतंस की तुझ्याविरुद्ध माझ्याजवळ पुरावा आहे, तेव्हा पुरावा घेण्यासाठी Priya इथे येत होती आणि त्यामुळे सगळं सत्य तुझ्यासमोर येणार होतं. परंतु त्या अगोदरच साक्षीने मला सावध केलं होतं आणि साक्षीने हा सगळा विषय मला सांगितला होता. त्यामुळे मी साक्षीला म्हटलं होतं की या सगळ्यामध्ये नक्कीच Arjun असेल, कारण गेली कित्येक वर्ष मी तुझ्यासोबत काम करत असल्यामुळे ही चाल तुझीच असावी याचा माझा अंदाज होता आणि माझी खात्रीही होती. म्हणून मी लगेचच त्या गार्डनमध्ये येऊन Priya तुला काही सांगायच्या अगोदरच Priya ला तिथून बाजूला केलं आणि त्यामुळेच Priya तुला काही सांगू शकली नाही आणि तुला Priya पर्यंत पोचताही आलं नाही. या सगळ्याला मीच जबाबदार आहे आणि आताही साक्षीच्या घरी जे काही घडत आहे त्यालाही मीच जबाबदार आहे. तर Arjun म्हणू लागतो, परंतु Chaitanya मला एका प्रश्नाचं उत्तर दे की या सगळ्यामध्ये Priya चाही काही हात असू शकतो असं तुला वाटतंय का? तर Chaitanya म्हणू लागतो, शंभर टक्के या सगळ्यामध्ये Priya चाही काहीतरी हात आहेच आणि या सगळ्याचं Priya लाही काहीतरी माहीत आहे आणि म्हणूनच ती साक्षीला साथ देत आहे आणि आपल्यापासून सगळं सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर Arjun म्हणू लागतो, Chaitanya आपण हे सगळं काही साक्षीच्या तोंडून वदवून घेण्याचा खूप प्रयत्न केला. एक वर्ष मी साक्षीच्या मागावर आहे, साक्षीच्या हात तोंडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु ही साक्षी कुठल्याही गोष्टीचा ठाव ठिकाणा लागू देत नाही. तर Chaitanya म्हणू लागतो, जेव्हा आपण एकत्र आलो तेव्हासुद्धा मी साक्षीजवळून सत्य वदवून घेण्याचा खूप प्रयत्न केला. कित्येक वेळा मी साक्षीची गोड बोलण्याचा प्रयत्न केला, तिला प्रेमामध्ये जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला आणि हे सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु साक्षी ही एक पोचलेली मुलगी आहे. पण कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ती कुठल्या किनाऱ्यापर्यंत पोहोचली आहे हे कोणालाही तिचा ठावठिकाणा लागू देत नाही. जरी तिच्यावर कितीही संकट आलं तरी ती बनवाबनवी करते आणि या सगळ्यातून सही सलामत बाजूला होण्याचा प्रयत्न करत असते. परंतु कधीही कितीही कठीण परिस्थितीत ती कोणालाही सत्य सांगत नाही. तर त्यानंतर Arjun म्हणू लागतो, मग आपल्याजवळ दुसरा मार्ग एकच आहे, तो म्हणजे Priya. Chaitanya हा Arjun ला म्हणू लागतो की हो, आता आपल्याला या सगळ्यासाठी प्रियाचाच वापर करावा लागेल, कारण ज्यावेळी तू फोन केला होतास तेव्हासुद्धा Priya खूप घाबरून गेलेली होती आणि ती सत्य सांगण्यासाठीच येत होती आणि आताही आपण तिच्यावर कुठल्याही परिस्थितीत दबाव टाकला तर मात्र ती घाबरून जाईल आणि सत्य आपल्याला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल आणि म्हणूनच आपल्याला आता फक्त प्रियाचा वापर करावा लागेल, कारण साक्षी आपल्याला काहीच सांगणार नाही. तर त्यानंतर Sayali म्हणू लागते की हो, Priya ही एक नंबरची भित्री मुलगी आहे, मी तिला लहानपणापासून ओळखत आहे. तिला जर आपण एखादी गोष्ट सांगितली आणि तिच्या मनामध्ये जर काही चोरी असेल तर मात्र ती खूप घाबरून गेलेली असते आणि तिच्या मनामध्ये गिल्ट असतं की आपलं जर सत्य सर्वांना समजलं तर काय होईल आणि त्यामुळेच ती हे सगळं काही सत्य सांगू शकते. आणि आपल्याजवळ आता एकच मार्ग की ज्याप्रमाणे Priya आपल्या ऑफिसमध्ये घुसून आपल्या सत्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, तिची ऑफिसमध्ये पोहोचण्याची मजल जाऊ शकते, तर आपल्याला आता या सगळ्यासाठी प्रियालाही तिच्याच पद्धतीने धडा शिकवावा लागेल. Arjun ला Sayali चं म्हणणं पटलेलं असतं. तर Arjun म्हणू लागतो, ज्याप्रमाणे Priya आपल्या विरोधात खेळी खेळली आहे तीच खेळी आता आपण प्रियाच्या विरोधात खेळायची आहे. तर Sayali, Arjun आणि Chaitanya प्लॅन करतात आणि त्याच प्लॅनप्रमाणे Arjun हा रविराज किल्लेदारांच्या घरी जातो आणि तेव्हा मात्र Priya ही रूममध्येच असते आणि तिची खूप चिडचिड होत असते आणि हे सगळं काही Arjun खिडकीतून पाहतो. तर प्रियाला चाहूल लागते की आपल्याला नक्कीच कोणीतरी खिडकीतून पाहत आहे, म्हणून Priya ही खिडकीजवळ येऊन पाहते, मात्र खिडकीजवळ कोणीच नसतं. Arjun मात्र प्रियाच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो प्रियाचं तोंड दाबत प्रियाला शांत करतो. मात्र कोणीतरी आपल्या रूममध्ये आलं आहे हे पाहून मात्र Priya खूप घाबरून गेलेली असते आणि त्या व्यक्तीला पाहून प्रियाची बोलती बंदच होते. तर त्यानंतर Arjun हा प्रियाला चाकूचा धाक दाखवत तिच्याजवळ सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. Priya मात्र खूप घाबरून गेलेली असते. त्यानंतर Arjun म्हणू लागतो, जर तुम्ही आम्हाला सत्य नाही सांगितलं की वात्सल्य आश्रममध्ये नक्की खून कोणी केला होता, या सगळ्यामध्ये तुमचा हात आहे का? जर आम्हाला नाही सांगितलं तर मात्र मी तुमच्या जीवाचं काहीही करू शकतो, असं म्हणत Arjun तिला धाक दाखवत असतो. तेव्हा Priya मात्र खूप घाबरून गेलेली असते. प्रियाला काय बोलावं काहीच कळत नाही, ती ततपप करू लागते. तर Arjun म्हणू लागतो, तुम्ही आत्ताच्या आता मला सगळं सत्य सांगायचं आहे. तर Priya म्हणू लागते, या सगळ्यामध्ये माझा काही हात नाही. तर Arjun म्हणू लागतो की अजूनही वेळ गेली नाही, जर तुम्ही मला पुढील काही मिनिटात सत्य नाही सांगितलं तर मात्र मी तुमच्यावर हल्ला करेन, मग मात्र तुमचा जीव गेला तरीही मी पर्वा करणार नाही. तर Priya म्हणू लागते, थांबा, असं तुम्ही काही करू नका, मी तुम्हाला सत्य सांगते, असं म्हणत Priya म्हणू लागते की हे सगळं काही साक्षीने केलं आहे, तो खून साक्षीने केला आहे. त्या रात्री वात्सल्य आश्रममध्ये साक्षीच आली होती आणि साक्षीनेच विलासचा खून केला आहे, परंतु साक्षीला खून करताना मी पाहिलं होतं. या सगळ्यामध्ये माझा काही हात नाही किंवा माझा कुठलाही संबंध नाही, परंतु साक्षीला स्वतःला वाचवायचं होतं आणि म्हणूनच त्यावेळी तिथे मधुभाऊ होते आणि म्हणून मधुभाऊंच्या नकळतपणे साक्षीने ती गन मधुभाऊंच्या हातात ठेवलेली असते आणि त्यामुळेच त्या गनवर मधुभाऊंच्या हाताचे ठसे मिळालेले असतात आणि मधुभाऊंना त्यामध्ये अडकवण्यात आलेलं असतं आणि यातून साक्षीने स्वतः सही सलामत बाजूला जाण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि हे सगळं सत्य मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. तू कोर्टामध्ये मी हे बोलू शकत नव्हते, कारण जर मी काही बोलले असते तर साक्षीने माझा काटा काढला असता. साक्षी आपल्या रस्त्यातील काटे दूर करण्यासाठी त्या व्यक्तीचा जीवही घेऊ शकते. साक्षीने असे अनेक जणांचे जीव घेतले आहेत आणि त्यातील माझाही जीव गेला असता आणि म्हणूनच मी काही बोलले नाही. साक्षीला घाबरून मी आजपर्यंत शांत होते, परंतु प्लीज तुम्ही मला मारू नका. मी जे काही सत्य होतं ते सगळं काही तुम्हाला सांगितलं आहे. तर त्यानंतर Arjun म्हणू लागतो, परंतु यातलं काही खोटं नाही आहे ना? तर Priya म्हणू लागते, यातला एकही शब्द खोटा नाही, मी जे काही सांगत आहे ते सत्य आहे आणि या सगळ्यामध्ये साक्षीचाच हात आहे. साक्षी शिकरेनेच तो खून केला आहे. Priya पुन्हा पुन्हा बोलत असते आणि बोलत असतानाच प्रियाला चक्कर येते, ती बेशुद्ध होते आणि तिथेच पडते आणि तेव्हाच Arjun त्या संधीचा फायदा घेतो आणि तिथून निघून जातो. Arjun ने हे सगळं काही रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. तर सकाळी जेव्हा Priya शुद्धीवर येते आणि तेव्हा तिच्या लक्षात येतं की रात्री आपल्या रूममध्ये कोणीतरी आलं होतं. तेव्हा Priya इकडे तिकडे पाहू लागते, मात्र प्रियाला काहीच समजत नसतं. Priya विचार करू लागते की आपल्या रूममध्ये नक्की कोण आलं असावं. तेव्हा प्रियाच्या लक्षात येतं की जी व्यक्ती कोणी आली होती त्या व्यक्तीला आपण घाबरून गेलो होतो आणि साक्षीचं सर्व सत्य त्याला सांगितलं आहे. त्यामुळे Priya खूप घाबरून गेलेली असते, तिला घाम फुटलेला असतो. तेव्हा रविराज किल्लेदार प्रियाच्या रूममध्ये येतात आणि म्हणू लागतात, तन्वी तुला एवढा घाम का फुटला आहे, काय झालं आहे? मात्र Priya काहीच बोलत नाही, कारण ती काही सांगू शकत नसते. तिने जर सांगितलं असतं की आपल्या रूममध्ये कोणी व्यक्ती आली होती आणि आपण तिला काय सत्य सांगितलं आहे, तर मात्र रविराज किल्लेदारांना कळालं असतं की ह्या सगळ्यामध्ये तन्वीचाही हात आहे. त्यामुळे ती काहीच बोलत नाही, मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर रविराज किल्लेदार तिला भानावर आणत विचारू लागतात, अगं तन्वी बाळा काय झालं आहे, तू एवढी का घाबरली आहेस? तर प्रियाही म्हणू लागते, काही नाही बाबा, अहो रात्री जे काही घडलं, माझ्यातून जी काही चूक झाली त्या गोष्टीचं मला खरंच खूप वाईट वाटतं. मी असं वागायला नको होतं आणि म्हणूनच त्या गोष्टीचा मला पश्चाताप होत होता. मला रात्रभर झोपच नाही लागली. मी खरंच खूप चुकीचं केलं आहे बाबा, परंतु यापुढे माझ्या हातून अशी कधीच चूक होणार नाही. मात्र मनातून खूप घाबरून गेलेली असते आणि ती विचार करू लागते की नक्की रात्री घरी कोण व्यक्ती आले असावी आणि त्यांनी माझ्याजवळून हे सत्य घेतलं आहे, परंतु हे जर साक्षीला समजलं तर? या गोष्टीनेच Priya खूप घाबरून गेलेली असते. ती विचार करू लागते की हे सगळं काही मी साक्षीला सांगू का, परंतु जर मी साक्षीला सांगितलं तर साक्षी आताच माझा जीव घेईल, त्यापेक्षा नकोच. Priya या सर्व विचारानेच खूप घाबरून गेलेली असते. तिला काय करावं काहीच सुचत नसतं. तर दुसरीकडे Arjun ने प्रियाचं सर्व बोलणं रेकॉर्ड करून घेतलेलं असतं आणि घरी आल्यानंतर तो Sayali ला सर्व रेकॉर्डिंग दाखवतो. मात्र ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर Sayali ला धक्काच बसतो आणि Sayali म्हणू लागते, मी तुम्हाला म्हणाले होते की ह्या सगळ्यामध्ये नक्कीच प्रियाचा हात आहे, परंतु Priya एवढी नीच पातळी गाठेल असं कधी मला वाटलंही नव्हतं. त्या मधुभाऊंनी तिला आईवडिलांची माया दिली, आईवडिलांचं प्रेम दिलं, त्याच मधुभाऊंना ती अडकवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु नाही, आता मी प्रियाचा हा डाव सक्सेसफुल होऊ देणार नाही.
तर आता मधुभाऊंच्या केसची तारीखही जवळ आलेली असते. आता Arjun हा पुरावा कोर्टामध्ये कशा प्रकारे सादर करेल? आता हा पुरावा सादर केल्यानंतर Priya आणि साक्षीला शिक्षा होईल का? मधुभाऊंची या सगळ्यातून निर्दोष मुक्तता होईल का? सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.